सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे, कारण की सगळीकडं आता अनाउन्समेंट पण झालेले आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस जागा प्लस ज्या की एस आर पी एफ चालकचा एक विषय होता की आतापर्यंत चालकची भरती होत नव्हती. कॉन्स्टेबल मधलेच लोक हे चालक पदाचं भूमिका बजावत होते, म्हणजे कॉन्स्टेबल झालेला एस आर पी एफचा जवान हा चालक सुद्धा म्हणून काम करत होता. सो अशा पद्धतीनं तिकडे चालकला गेल्यानंतर जे काही गटामध्ये असलेला ताफा आहे वाहनांचा तो हँडल करता करता मग इकडे जवान कमी पडायला लागले आणि मग ही बाब डिपार्टमेंटच्या लक्षात आली. ह्याच्या आधी होती पण त्याचे स्पेसिफिक नियम वगैरे काही नाही आहेत एस आर पी एफ चालकसाठी. त्यासाठी एक पाऊल पुढे उचलून जवळजवळ सगळ्या गटातील रिक्त जागेचा अहवाल मागवलेला आहे आणि ही जी भरती आहे ती येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये ऍड करायला सांगितलेली आहे. त्याचा आता रिपोर्ट बनवायला सुरू आहे. सो अशा पद्धतीनं अजून सुद्धा काही गोष्टी महत्वाच्या आहेत की काल पण तुम्हाला मी सांगितलेलं होतं की पंधराशे पाच एस आर पी एफ चे जवान पदोन्नतीनं वरच्या पदावरती गेल्यानंतर खालच्या राहिलेले जे पदं आहेत ती पदं ही या भरतीमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न किंवा पॉसिबिलिटी असल्याचं दिसून येते. सो अशा पद्धतीने एकंदरीत बघायला गेलं तर जवळजवळ साडे सोळा हजार ते सतरा हजार जागा पडण्याची पॉसिबिलिटी आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस जागा ह्या अनाउन्समेंट झाल्या. त्याच्या आधी दोन हजार चोवीस मध्ये लक्ष होतं नऊ हजार जागेंचं. आताचे मुख्यमंत्री आणि गृहराज्यमंत्री यांच्या डोक्यात तो प्लॅन होता, पण नंतर चौदा हजार एकशे चौदा गेले आणि मग परत पंधरा हजार सहाशे एकतीस प्लस एस आर पी एफचा विषय चालकचा तीनशे चारशे जागा काय समथिंग असतील ते आता बघूयात, त्या पडतील. त्याच्यावरती एक वेगळं परिपत्रक येईल. येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये हे परिपत्रक घेऊन जायला लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की आताच्या घडीला जरी एवढी भरती पडत असेल तर मग महाराष्ट्रामध्ये मनुष्यबळ किती आहे आणि मग मंजूर पदे किती आहेत, रिक्त पदे किती आहेत आणि पंधरा हजार सहाशे एकतीस जागा पडल्यानंतर सुद्धा अजून किती जागेची गरज या महाराष्ट्राला बॅलन्सिंग करण्यासाठी, म्हणजे हे जे काही गुन्हेगारी रोजगारी वगैरे काही जे असतील, जे काही हे असेल सगळ्या गोष्टी अडचणी असतील किंवा लोकसंख्येची वाढ असेल आणि बाकी सगळेच ताणतणाव असेल त्यांच्यावरचा, तर हे बॅलन्सिंग होण्यासाठी महाराष्ट्रामध्ये समजलं तर किती पोलिसांची गरज आहे याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला एका व्हिडिओमध्ये आता करतोय. सो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, कारण की एक पूर्ण बातमी याच्यावरती आलेली आहे, त्याचं विश्लेषण तुमच्यापर्यंत आता करणार आहोत. सो महाराष्ट्र पोलीस भरतीच्या पहिल्या दिवसापासून दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत हा चॅनल तुमच्यासोबत राहणार आहे. ज्यांना ज्यांना वर्दी मिळवायची आहे त्यांना लक्षात ठेवा, आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच पद्धतीनं इंस्टाग्राम चॅनल सुद्धा आहे, मास्टर विशाल सर या नावाने सर्च करा आणि तिथं सुद्धा तुम्हाला काही जे काही रोजगार असतील किंवा पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती, तलाठी भरतीचं सगळी इन्फॉर्मेशन तिथं पोस्ट केली जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. तर पहिला बातमी बघूयात आणि त्यासोबत आपण मार्गदर्शन करणार आहोत. तर गुन्ह्यांचा लाखात आकडा, पोलीस बळाचा तुटवडा अशी एक बातमी आलेली आहे. बघा, पंधरा हजार सहाशे एकतीस पदांच्या भरतीनंतरही सतरा हजार सहाशे सत्त्याण्णव पदे अजूनही रिक्त आहेत. बघा, विचार करा. आणि म्हणे आम्ही मॅक्झिमम भरती काढणार, आम्ही मॅक्झिमम हे करणार, आम्ही मॅक्झिमम ते करणार म्हणे. ठीक आहे, म्हणजे पंधरा हजार सहाशे एकतीस पदे जरी भरली तरी पण त्याच्यापेक्षा जास्त एक पटीनं सतरा हजार सहाशे सत्त्याण्णव पदे अजूनही रिक्त आहेत. म्हणजे विचार करा, पूर्ण डिपार्टमेंटचे सगळ्या डिपार्टमेंटचे जर अहवाल काढला तर जवळजवळ तीन लाखापर्यंत हा आकडा जातोय, जवळजवळ तीन लाखापर्यंत. एक एक डिपार्टमेंटमध्ये चौदा चौदा वर्ष दहा दहा वर्ष भरतीच करत नाहीत आणि एक एक डिपार्टमेंट पोरांना माहित पण नाहीत. अशी डिपार्टमेंट ह्या महाराष्ट्र शासनामध्ये आहेत. कुठल्या तर मंत्र्याची एक लिस्ट काढा, त्याच्याकडे असलेली पदं बघा, कोणकोणते खाते त्याच्याकडे आहेत बघा, म्हणजे तुम्हाला समजून येईल की एवढे घटक किंवा एवढे डिपार्टमेंट आहेत. आता पूर्ण मंत्र्यांकडे कुठल्या कुठल्या मंत्र्यांकडे संत्र्यांकडे कुठला कुठला डिपार्टमेंट दिलाय बघा. विषय वेगळ्या पद्धतीचा आहे. सो मोठ्या प्रमाणात जागांचा गरज असताना सुद्धा इथं भरती होत नाही. पंधरा हजार सहाशे एकतीस पदांच्या भरतीनंतरही सतरा हजार सहाशे सत्त्याण्णव पदे रिक्त अशी इन्फॉर्मेशन आलेली आहे. तर पूर्ण डिटेल्स आपण एक बातमी बघूयात. दोन हजार बावीस मध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या राष्ट्रीय गुन्हे अन्वेषण संस्थेच्या अहवालानुसार राज्यात पाच लाख एकोणचाळीस हजार आठशे गुन्ह्यांची नोंद होती. पाच लाख, विचार करा. दोन हजार एकोणीसच्या अहवालानुसार दोन हजार बावीस पर्यंत त्यात एकोणतीस हजार पाचशे सत्तर अधिकच्या गुन्ह्यांची भर पडली. म्हणजे गुन्हे कमी न होता गुन्हे वाढलेले आहेत. त्याचं रिझन असं आहे की अपुरं मनुष्यबळ, म्हणजे जे काही कॉन्स्टेबल वगैरे असेल किंवा मनुष्यबळ जे असेल डिपार्टमेंटचं ते कमी आहे. त्याच्यामुळे एक कॉन्स्टेबल दोन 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 लोकांचं काम करतोय. बारा तास चोवीस चोवीस तास ड्युट्या करतात लोक, विचार करा, समजलं. सो यात भर पडून दोन हजार बावीस मध्ये जर बघायला गेलं तर एकोणतीस हजार पाचशे सत्तर अधिकच्या गुन्ह्यांची भर पडली. म्हणजे अवघ्या तीन वर्षात पाच पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकी गुन्ह्यांमध्ये वाढ नोंदवली गेलेली आहे. पाच पॉईंट एकोणपन्नास, जरा कमी साडेपाच टक्के. तर बघा, स्वाभाविकच दोन हजार पंचवीस मध्ये यात आणखी वाढ झाली असून तुलनेत अपुऱ्या मनुष्यबळाचे किंवा अपुऱ्या पोलीस बळाचा प्रश्न अद्यापही कायम आहे. राज्य सरकारने पंधरा हजार सहाशे एकतीस पदांच्या जी काही भरतीची घोषणा केली असता तरी सतरा हजार सहाशे सत्त्याण्णव मंजूर पदांच्या भरतीचा प्रश्न कायम आहे, लक्षात ठेवायचा आहे. सतरा हजार जे काही सहाशे सत्त्याण्णव म्हणजे जवळजवळ अठरा हजार पद जरा कमी ही रिक्त आहेत, लक्षात ठेवा, अजूनही लक्षात ठेवा, विचार करा. भारतातील सर्वात मोठ्या पोलीस दलांपैकी एक असलेल्या महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे सत्तर इतकी कार्यरत पोलीस संख्याबळ आहे. तर मंजूर संख्याबळ दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ इतके आहे, ज्यापैकी तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस पदे रिक्त आहेत. राज्यात गुन्हेगारीचा वाढता आलेख बघता रिक्त पदांवर तत्काळ भरतीची आवश्यकता आहे. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमधील पोलीस दलात मनुष्यबळाची चणचण असल्याने उपलब्ध मनुष्यबळाकडे अतिरिक्त जबाबदाऱ्या सोपवल्या जात आहेत. म्हणजे जे काही असतील कॉन्स्टेबल त्याच्यावरती अतिरिक्त अतिरिक्त कॉन्स्टेबलची जबाबदारी द्यायची आणि त्यांना मग फोर्स करून ते करायला लावायच्या. कारण की एकदा आतमध्ये गेलं की फक्त आपण नोकर म्हणूनच काम करायचं, बाकी सगळ्या गोष्टी विसरून जायच्या. फॅमिली विसरायचं, परत तुम्हाला तुमचं आरोग्य विसरायचं, तुमची रेस्ट विसरायची, सगळ्या गोष्टी विसरायच्या. जसं सेंट्रलला असेल तशा पद्धतीने इथं काहीच नाहीये. आणि इथं ही आमच्या फक्त विधानसभा, विधान परिषद वगैरे ज्या आहेत त्या फक्त खुर्च्या वेळोवेळी भरल्या जातील, बाकी सगळ्या खुर्च्या ह्या रिकाम्या असल्या तरी चालतील. मग पलीकडच्या तलाठी बिलाटी असतील तर बाकी ते दोन तीन कार्यालयाचे तोच पदभार सांभाळत असतोय. ही वस्तुस्थिती आहे ह्या महाराष्ट्राची, विचार करा मग. ठीक आहे. दोन हजार बावीस बावीसच्या राष्ट्रीय गुन्हे अन्वेषण संस्थांच्या अहवालानुसार बाल गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि आर्थिक गैरव्यवहार, सायबर गुन्हेगारी, खून, ज्येष्ठ नागरिकावरील अत्याचार, अनुसूचित जातीच्या व्यतिरिक्त व्यक्तींवरील अत्याचार, आर्थिक गुन्हेगारी या यादीमध्ये महाराष्ट्र देशात पहिल्या पाच मध्ये आहे. लक्षात ठेवा, एवढा टॉपला जाऊन बसलाय महाराष्ट्र. त्या गुन्ह्यांमध्ये दिवसांगणिक वाढ होत असल्याने पोलीस बळाचे सक्षम करण्याची गरज असल्याचे दिसून येते असं सांगितलेलं आहे. एक लाख लोकसंख्येमागे एकशे बहात्तर पोलीस आहेत. म्हणजे मी म्हणतो एखादी मॉप आला, एखादी घटना जर घडली आणि तिथं एक लाख लोक आहेत तर एकशे बहात्तर पोलीस इथं उभा राहणार आहेत. थोडीच हे जवान आहेत काय, म्हणजे आर्मीसारखी जवान आहेत का? नाही आहेत. सो आर्मीच्या जवानांना जे घाबरतात तो दरारा ह्या महाराष्ट्र पोलीसमध्ये आता एवढा राहिलेला नाही, लक्षात ठेवा. सो एक लाख जरी असले तिथं आणि एकशे बहात्तर सोडले तर हे बिचारे आमचे काय करणार सांगा. एकशे बहात्तर लोक, ही त्यांची चुकी नाही, ही चुकी ह्या महाराष्ट्र सरकारची पण आहे. कारण बॅलन्सिंग करायला सुद्धा अजून त्यांना जमत नाही. एवढ्या मोठ्या भरतीचा जो काही आकडा, रिक्त जागेचा आकडा आहे सतरा अठरा हजार, ते सुद्धा हे वेळेवर भरत नाहीत, म्हणजे विचार करा. ऑक्टोबर महिन्यापासून चाललंय गेल्या दोन हजार चोवीसच्या, ते आता दुसरा ऑक्टोबर महिना आला तरी अजून भरती पडत नाही, म्हणजे विचार करा हे किती सिरियसपणे घेत असेल. एक एक वर्षाचा गॅप, आणि मग पोरं एक वर्ष वय वाढ होणार की नाही, मग पोरांचं नुकसान झालं ना याच्यामध्ये. आता याच्यामध्ये पोरांचं काही चुकी आहे, तुम्ही रिक्त पदे भरत नाहीये, समजलं. म्हणजे एक लाख लोक जरी आलेत मॉपानं आक्रोशमध्ये रागाने, एकशे बहात्तर पोलीस आहेत, आता काय करणार सांगा तुम्ही. इथं आकडा खूप जास्त पाहिजे. इथं तुम्ही काय केलं बघा, तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा कोटी तेवीस लाख बहात्तर हजार नऊशे बहात्तर इतकी आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत लोकसंख्या बारा कोटी त्र्याऐंशी लाखांपर्यंत पोहोचल्याचा अंदाज आहे. त्यानुसार राज्यात एक लाख लोकसंख्येमागे केवळ एकशे बहात्तर इतके पोलीस आहेत. त्यामुळे मंजूर मनुष्यबळाची तात्काळ भरती प्रक्रिया राबवून पोलीस दलाला सक्षम करण्याची गरज असल्याचे दिसून आले म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. अजून एक गोष्टी दोन तीन आहेत. अतिरिक्त कामाचा वाढता ताण, कायदा आणि सुव्यवस्था राखणे, गुन्ह्यांचा शोध घेणे, गुन्हे टाळण्यासाठी प्रतिबंध उपाययोजना करणे ही कामे प्रामुख्याने पोलीस दलाकडे आहेत. याशिवाय गुन्हे टाळणे, गुन्ह्यांवरील जे काही खटले आहेत दाखल करणे, सरकारी तिजोरी असेल, खाजगी सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे, वाहतूक व्यवस्था चालू ठेवणे, पूर्वचारित्र तपासून पाहणे या अतिरिक्त कामांचाही ताण पोलिसांवरती असल्याचा दिसून येते. अजून एक गोष्ट खूप महत्वाची, अठ्याहत्तर टक्के निधी भरतीला आणि मग त्यात आणि टाळाटाळ अशी एक बातमी त्यातच आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात गृह विभागाला भरभरून निधी दिला जातो, पैकी अठ्याहत्तर टक्के निधी केवळ पोलीस खात्यावरती खर्च केला जातो.
पोलीस खात्यावरती आस्थाचं टक्के मात्र अशातही रिक्त पदे भरली जात नसल्याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. धक्कादायक बाब म्हणजे पोलीस दलाला सुविधा देण्यातही सरकार कमी पडत आहे. त्यामुळे अजूनही राज्यातील सुमारे एकाहत्तर हजार पोलीस निवासस्थानांपासून वंचित आहेत. विचार करा, अजून त्यांना हे डिपार्टमेंट कडून काहीच भेटलेलं नाहीये, क्वार्टर्स नाही, काय नाही, काय नाही. कारण की एक माणूस एक फॅमिली तिथं राहते, बाकी कुणालाही परमिशन तिथे नसते. अशा पद्धतीने मग मुंबईला किती कॉन्स्टेबल आहेत आणि किती क्वार्टर्स लागते विचार करा. आता आम्हीच तिथं बघायला गेलो तर मॅडमांना आठ आठ वर्ष सात होत आलीत पूर्ण, अजून क्वार्टर भेटच काय नाही. कसं पण काय पण करायचं, ही वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं महाराष्ट्र पोलीसची. अशा पद्धतीने खूप मोठी टंचाई डिपार्टमेंटमध्ये असल्याचं दिसून येते. राज्यातील पोलीस दलाची स्थिती आपण बघणार आहोत. एकूण पोलीस आयुक्तालय बारा, एकूण पोलीस बळ आहे ते एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे सत्तर, मंजूर संख्याबळ आहे दोन लाख एकवीस हजार दोनशे एकसष्ट, रिक्त पदे आहेत तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस आणि महिला पोलिसांची संख्या आहे छत्तीस हजार ब्याण्णव. अशा पद्धतीनं हा डिटेल्स दिलेला आहे. आता बघूयात या गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्राचा देशात क्रमांक बघा. बाल गुन्हेगारीमध्ये चौदा हजार तीनशे एकाहत्तर पाचवा क्रमांक आहे. भ्रष्टाचार आणि आर्थिक गैरव्यवहार बघा सहाशे चौसष्ट प्रकरणांसह प्रथम क्रमांकावरती हा महाराष्ट्र आहे माझा, हा आपला महाराष्ट्र आहे. बघा ओळख आपल्या महाराष्ट्राची, नादच नाही करायचा. भ्रष्टाचारामध्ये टॉपला जाऊन बसलाय महाराष्ट्र, एक नंबरला. सायबर गुन्हेगारी पाच हजार चारशे शहाऐंशी चौथा क्रमांक. ज्येष्ठ नागरिकांवरील अत्याचार चार हजार नऊशे नऊ प्रकरणं प्रथम क्रमांकावरती आहेत, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांवरती अत्याचार होतात ह्याच्यामध्ये सुद्धा आपला महाराष्ट्र प्रथम क्रमांकावरती आहे. अनुसूचित जातींच्या व्यक्तींवरील अत्याचार दोन हजार पाचशे एकोणसत्तर, जमाती संवर्गातील व्यक्तींवरील अत्याचार सहाशे त्रेसष्ट प्रकरणं, आर्थिक गुन्हेगारी बारा हजार चारशे बावन्न प्रकरणं आहेत. आता हा अहवाल आहे दोन हजार बावीसच्या राष्ट्रीय गुन्हे अन्वेषक संस्थेच्या अहवालानुसार. आता हा जवळ दोन हजार बावीस तीन वर्ष झाल्यात, यामध्ये सगळेचे सगळं वाढलेलं आहे. अजून बाकीच्या दोन गोष्टींमध्ये सुद्धा महाराष्ट्र टॉपमध्ये गेला असेल. याला कारणीभूत ही जी सिस्टीम आहे ती आहे लक्षात ठेवायची. सो अशा पद्धतीनं आतमध्ये जावा, प्रॉपर आपलं जे काही असतील जबाबदाऱ्या त्या पालन करा आणि लवकर लवकर हा महाराष्ट्र चांगला कसा घडता येईल त्यासाठी विचार करता येतो का पाहून घ्यायचा आहे. आता ही झाली पूर्ण इन्फॉर्मेशन की महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये किती प्रमाणात जागा रिक्त आहेत. एक लाख लोकसंख्या मागे एकशे बहात्तरच पोलीस आहेत, बाकीचे अजून गरज असताना सुद्धा भरती होत नाही. जेवढे आता भरती पडल्या त्याच्यापेक्षा जास्त पटीनं अजून पोलिसांची गरज आहे आणि वाढता ताणतणाव सुद्धा ह्या पोलिसांवरती असतो. भरती होत असताना सगळ्या वेगळ्या गोष्टी वेगळ्या असतात, फिटनेस असतो, सगळ्या गोष्टी असतात, फॅमिलीला वेळ दिलेला असतो, सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. पण भरती झाल्यानंतर तुम्ही सगळ्याच गोष्टी विसरत असतात, लक्षात ठेवायचं. सो इकडे जर तुमचं बॅलन्सिंग झालं, आठ तास ड्युटी वगैरे झाली तर कुठंतरी तुम्ही एक दोन ते तीन तास आपल्या आपल्या फॅमिलीला देऊ शकताय, आपल्या कुटुंबाला देऊ शकताय, आपल्या आरोग्याला देऊ शकताय. पण अजून सुद्धा काही गोष्टी मधल्या पिरियडमध्ये आठ आठ तासाची घोषणा झालेली होती, ती फक्त कागदावर झाली आणि तिथनं पुढं परत जायचं ते चालू झालं, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं या महाराष्ट्रातील पोलीस दलाची एक अवस्था तुमच्यापर्यंत प्रेझेंट केलेली आहे. एकंदरीत किती जागा आहेत, काय जागा आहेत वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, लक्षात ठेवा.
मार्गदर्शन आवडलं असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अजूनही सांगतोय, पोलीस भरतीविषयी अति अतिशय महत्वाचा विषय की पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसाच्या जॉईनिंग पर्यंत तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन देणारा महाराष्ट्रातील ऑफिशियल आणि ऑथेंटिक चॅनल आहे. आत्ताच्या आत्ता चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इंस्टावरती सुद्धा पेज आहे, ते सुद्धा फॉलो करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलचे लिंक सुद्धा आहेत ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, ते जाऊन तुम्ही त्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. अजून एक गोष्ट, आपली चार हजार पाचशे प्रश्नसंच असलेली एक पीडीएफ बॅच आहे, तीनशे एक्केचाळीस पानं त्याच्यामध्ये आहेत. अतिसंभाव्य प्रश्न संच आपण तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. जवळजवळ दोन हजार बावीसच्या पोलीस भरतीमध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये वनरक्षक आणि दारूबंदीमध्ये जवळजवळ त्रेपन्न प्लस क्वेश्चन ह्यातले होते. सो अतिसंभाव्य वन लाईनर क्वेश्चन आहेत, लक्षात ठेवा. ज्यांना हवे असतील, मी म्हणतोय समजा चार विषय आहेत असंच पकडायला गेलो, पंचवीस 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 पंचवीस, तर लक्षात ठेवा त्यातले जर प्रत्येक घटकामध्ये जर बघायला गेलं तर एकोणीस वीस प्रश्न मीडियम टू इझी ह्या लेवलचे असतात आणि हार्ड लेवलचे तीन चार पाच प्रश्न असतात. जर पाच गुणिले चार जर बघितलं तर वीस प्रश्न आणि वीस प्रश्न जर तुमचे चुकले तर बघा तुम्ही ऐंशी मार्कांच्या वरती येणार आणि ऐंशी पैकी तुमचे बरोबर किती येतात, पासष्ट सत्तर वगैरे काय असेल ते, तर मग तिथनं पुढे तुमचं स्कोरिंग कसा होणार. समज तुम्हाला सत्तर मार्क पडले, फिजिकलला चाळीस पडले, एकशे दहा स्कोर आहेत, नाही होणार. आणि एक्समॅनचा सुद्धा जास्त वाढायला लागलाय, बाकी कम्प्युटर आरक्षणाचे सुद्धा पोरापुरींचा कटऑफ वाढायला लागलाय. म्हणजे विचार करा, जरासं स्मार्ट वर्क करा. जर तुम्हाला ही पीडीएफ हवी असेल तर हे अतिसंभाव्य प्रश्नसंच आहेत, चार हजार पाचशे प्रश्न याच्यामध्ये तब्बल तीनशे एक्केचाळीस पान आहेत. ही पीडीएफ तुम्हाला जर हवी असेल, ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करा, क्वेश्चन पीडीएफ म्हणून टाका, की तुम्हाला लगेचच पाच मिनिटांमध्ये देण्यात येतील. ही जी चार हजार पाचशे क्वेश्चन असलेली पीडीएफ आहे तीनशे एक्केचाळीस पानांची, ती वन टाइम घ्यायची आहे, लाईफ टाईम तुम्ही तिचा युज करू शकताय, डिलीट वगैरे काही होणार नाहीये. तुम्ही कितीही वेळा वाचू शकता आणि किती वेळा त्याच्या नोट्स प्रिंट काढू शकताय. तर ही जी तीनशे एक्केचाळीस पानांची चार हजार पाचशे प्रश्नसंच असलेली पीडीएफ आहे ती आपण सेल आउट करतोय. नव्वद पैशाला एक पेज बसते अशा पद्धतीनं दोनशे नव्याण्णव रुपयाला आपण ही पीडीएफ देतोय महाराष्ट्रामध्ये. सोबत डाएट प्लॅन फ्री देतोय. ही गणेश चतुर्थी पूर्ण होऊपर्यंत डाएट प्लॅन ह्याच्यासोबत फ्री देतोय. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत एक ऍथलीटचा प्रोफेशनल डाएट कसा असावा, उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत अगदी प्रोफेशनल सगळं सांगतोय. शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, त्याच पद्धतीनं तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि शॉर्टपुटसाठी अतिशय महत्वाची डाएट पीडीएफ जी आहे तीन पेजेसची, ती सुद्धा तुम्हाला याच प्राइसमध्ये आपण सेल आउट करतोय. म्हणजे दोन पीडीएफ तुम्हाला एकाच फीमध्ये देऊन टाकणार आहे. जी पीडीएफ आहे डाएटची ज्यांना हवी असेल ती सुद्धा त्यांनी, आणि त्यासोबत आता जे मी तुम्हाला मगापासून चार पाच प्रश्नसंच असलेली ही जी पीडीएफ आहे ती सुद्धा तुम्हाला एकाच वेळी ऍट अ टाइम सेंड करण्यात येईल. ज्यांना ज्यांना एक दहा बारा मार्क घेऊन निवड यादीत यायचं असेल त्यांनी मात्र शंभर टक्के घ्यायचं आहे. सो ह्या नवीन पोलीस भरतीसाठी तुम्हाला पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत मार्गदर्शन हे अबाधित आणि असंच सुरू राहणार आहे. याचा लाभ घेण्यासाठी पहिला आपले चॅनल वगैरे सगळं सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी मी शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.